मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी गावी आहे आणि तुम्ही बघू शकताय, मागच्या वेळेस जी आपली फातिमा मावशी आहे ती आपल्या गावी आली आहे काजिर्ड्यात मच्छी घेऊन. फ्रेश मच्छी आहे. हे बघा, बांगडे आहे. कुठली कुठली आहे?
बांगडे, बोंबील, करली, टोकी.
हे बघा, इकडे हे बोंबील आहेत. ही कुठली आहे? टोकी. कितीला?
200, 250.
250. बांगडं कसं?
बांगडे 100 8 8 आहे.
100चं 8, म्हणजे बऱ्यापैकी आहे. ती मावशी बोलताय माझा व्हिडिओ बनवला असता तिकडं दुबईला गेला, म्हणून म्हटलं आता आलीस इकडे तर परत बनवूया एकदा.
अरे नाही, पोरांना भेटली मावले या पोरांना भेटली.
ही कुठली टोकी माशी घेतलाय, ते आता पीस कापता येतं. आणि त्याच्यावरती हे दोन मावशी मावर बांगडं माझं मला फ्री दिला नाही.
हा टोक्या बरा.
का भाव आम्हीच सांगू आम्हाला कशी आहे.
नाही, नाही जाय, नाही जाय. हा? लावलं? हाय, आता आता दोन दिले तर आली.
ही पूर्ण कापून झाली.